Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान सहन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान सहन. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. लबाड लांजा ढोंग करताय, लबाड लांजा ढोंग करताय, लबाड लांजा ढोंग करताय. अरे राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? बोर्डावाल्याची बाकी आहे, बोर्डावाले. संविधान के सम्मान में, आरक्षण के सम्मान में, आरक्षण के सम्मान में, संविधान के सम्मान में. राहुल गांधीचं करायचं काय? अरे राहुल गांधीचं करायचं काय? अरे राहुल गांधीचं करायचं काय? मागचे सगळे इकडे. विरोधी काँग्रेसचा, आरक्षण विरोधी काँग्रेसचा, आरक्षण विरोधी काँग्रेसचा.
राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय?
भारतीय जनता पार्टीचा.
संविधान के सम्मान में.
भाजपने राहुल गांधींच्या विरोधात राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिलेली आहे. आरक्षणासंदर्भातील वक्तव्यावर काय नेमका तुमचा आक्षेप आहे?
मला वाटतं राजीव राहुल गांधी जे आहेत त्यांचं मला वाटतं त्यांना भान राहिलेलं नाही. प्रत्येक वेळी परदेशामध्ये गेले की इतकं विचित्र स्टेटमेंट ते करत असतात, काय बोलत असतात त्यांचं त्यांनाही कळत नाही. खरं म्हणजे त्यांना या गोष्टीचं ज्ञान आहे की नाही असाच प्रश्न आता सर्व भारतीयांना पडायला लागलेला आहे. भारताबाहेर जाऊन विदेशात देशाची किंमत कमी करण्याचं, त्याचं इब्रत घालवण्याचं काम राहुल गांधी वारंवार करतायत. आज नाही, सुरुवातीपासून करतायत. परवा तर त्यांनी आरक्षणाची गरज काय हे काढून टाकलं पाहिजे, म्हणजे बाबासाहेबांच्या थेट संविधानालाच त्यांनी या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाने हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे राहुल गांधीच्या विरोधामध्ये. खरं म्हणजे त्यांचं जर पुतळा जळायचा होता, पण आम्ही थोडं संयम ठेवलेला आहे. पण मला असं वाटतं की आता या पुढे तरी त्यांना गणपती बाप्पा सद्बुद्धी देव की बाबा आपण देशाविषयी काय बोलतोय, देशातल्या जनतेविषयी काय बोलतोय, संविधानाविषयी काय बोलतोय, कधी कधी पंतप्रधानांबद्दल आपण काय बोलतोय त्याचं भान त्यांना राहिलेलं नाही. पण तेवढी सद्बुद्धी गणराय त्यांना देव अशी गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो.